नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अभंग तुकाराम या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्याचं हे निमित्त आहे आणि आनंदाची गोष्ट ही की अनेक वर्षांपासूनचा माझा मित्र Ajay Purkar या चित्रपटाच्या अनेक निर्मात्यांपैकी सुद्धा एक आहे आणि स- अभंग तुकाराममध्ये तो कोणती व्यक्तिरेखा साकारणार आहे तो त्याच्या तोंडूनच आपण ऐकू. पण सर्वप्रथम निर्माता Ajay Purkar असं वाचलं, खूप आनंद झाला, त्यासाठी खूप शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद.
वन ऑफ the producers व्हावं असं का वाटलं?
याचे प्रस्तुतकर्ते आहेत ते पॅनोरमा स्टुडिओज आहेत आणि त्यांची नावं अर्थात ती आहेत.
हो. हो.
आणि याच्या व्यतिरिक्त मग मी आणि दिग्पाल लांजेकर अशी नावं तुम्हाला दिसतात. तर त्यामुळे चित्रकथी क्रिएशन्स ही माझी संस्था आणि ती फॉर्म केली, ती दिग्पालला माहिती पण होती.
हो. हा.
दिग्पाल कडनंच आलं की अरे असं असं करतोय तर त्याचा भाग व्हायला आवडेल का निर्मितीच्या ह्याच्यात, कारण की मंबाजी शास्त्री मी करणार हे आधीच ठरलेलं होतं.
हम्म निर्मितीचा, हा. ठरलेलं होतं.
त्यामुळे मी म्हणलं अरे ह्याच्या इतका सुंदर काय म्हणत त्याला योगच असू शकत नाही की माझ्या नवीन चित्रपट निर्मितीच्या संस्थेचा पहिला चित्रपट हा अभंग तुकाराम आहे.
खरंय, खरंय, खरंय.
आणि मला स्वतः तो चित्रपट खूप आवडला आहे, फार सुंदर झालेला आहे, परफॉर्मन्सेस कडकडीत आहेत, अभंग कडकडीत आहेत, त्यामुळे सगळ्यांना खूप मजा येईल हे सगळं पडद्यावरती बघताना.
हम्म हम्म हम्म
माझी खात्री आहे की जाताना नक्की प्रेक्षक काहीतरी वेगळं, वेगळी ऊर्जा, वेगळा विचार घेऊन जातील.
हम्म हम्म. अ, मुळात आजच्या तरुण पिढीने संत तुकारामांचं साहित्य असेल त्याच्याकडे वळलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे चित्रपट जे तुमच्या हातून निर्माण होत आहेत तर ते जास्त चालले पाहिजेत, प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला पाहिजे. त्याकरता तू काय आवाहन करशील?
साहित्याकडे किती लोक वळतील हे मला नाही माहिती, कारण की साहित्याकडे वळणं हे तितकं सोपं नाही हे आता मला कळलेलं आहे.
हम्म हम्म
कारण की आता आपण खूप पुढे गेलेलो आहोत व्हिज्युअल मीडियामध्ये, जो ज्याचा बेसिक एक गोष्ट आपल्या सतत खिशात असते आणि ती आपल्याला लोकांशी संवाद करण्यापासनं परावृत्त करते.
बरोबर. खरंय, खरंय. हम्म
बसमध्ये तू आणि मी शेजारी बसलो ना तरी काय तुमचं नाव असं आपण नाही विचारत.
हा. मोबाईल बघत बसतो.
हा, म्हणजे जो पूर्वीच्या काळ काळातले जर तू कथाकथन ऐकलंस, पु ल पु ल देशपांडे, ते ते नाही का तो एक शेतकरी विचारतो कोण गाव, ह्यानी संवाद सुरू होतो बघ.
हम्म हो हो, पु ल देशपांडे. हो. होय. हो. <laughs> खरंय, खरंय.
तर आता तू आणि मी शेजारी बेस्टमध्ये बसलेलो असलो ना तरी तू तुझा मोबाईल काढतोस, हेडफोन लावतोस आणि तू तुझं तुझं बघतोस आणि मी माझं माझं बघतो.
हो. <laughs> हम्म
हा जो एकलकोंडेपणा ह्या यंत्राने दिलेला आहे ना त्याला आपण नाही काय करू शकत.
हम्म हम्म नाही काय करू शकत. खरं.
आता ते गेलं पण म्हणजे ते ते कंट्रोलच्या बाहेर गेलं.
हम्म बाहेर गेलं.
त्यामुळे साहित्याकडे वळणं वगैरे, त्यातनं बसमध्ये कोणीतरी वाचत बसलं तर त्याला म्हणजे सत्कारच करायला पाहिजे.
हम्म हम्म
असतील लोक, पण अगदीच नगण्य त्याचं पर्सेंटेज असेल.
हो हो
त्यामुळे आमचं माध्यम काय बाबांनो, आमचं माध्यम चित्रपट आहे.
हो. चित्रपट आहे.
आणि चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई म्हणजे या अलौकिक भावंडांचा प्रवास, त्यांचे विचार, त्यांची आध्यात्मिक बैठक दाखवण्याचा प्रयत्न केला.
हो. हम्म. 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 हम्म.
तसाच जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरित्राचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न.
हम्म.
इतकं मोठं चरित्र आहे ना, काय किती अरे गाथा बघितलेस ना तुझे डोळे फिरतात, काहीतरी वेगळं सांगणार आहे.
खरंय खरंय. प्रत्येक अभंग काहीतरी वेगळं सांगणार आहे सांगणार आहे.
पण दिग्पाल हा त्यात इतका बुडालेला असल्यामुळे त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने योग्य त्या गोष्टीच निवडून त्या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केला.
होय. हम्म. हम्म. बरोबर. खरंय. तुझी जी व्यक्तिरेखा आहे मुंबाजी, त्याबद्दल.
मंबाजी शास्त्री मी आत्ता म्हटलं जसं की ते आधीच करायचं ठरलं होतं आणि याचा लुक आत्ता सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला, परंतु मी तुला सांगतो की हा एक रुटीन खलनायक नाही.
होय. हम्म.
लुक जरी लोकांना खूप उग्र वाटत असला तरी हा एका वेगळ्याच पद्धत, म्हणजे याच्यातला परफॉर्मन्स आहे ना तो पूर्णपणे आतापर्यंत केलेल्या खलनायकांपेक्षा वेगळा असणार, कारण की पिरियड तर त्या काळातला जो काही एक खलनायक कसा असेल तर त्याचं एक चित्रण दाखवण्याचं दाखवण्याचा प्रयत्न ह्या मंबाजी शास्त्रीच्या भूमिकेतनं आम्ही केलेला आहे की त्या काळातली कशी एक मानसिकता असेल.
हा. हो. वेगळा आहे, वेगळा आहे. हम्म. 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 केलेला आहे. बरोबर.
आणि आपल्याकडे असं म्हटलंच जातं ना की कुठलाही माणूस जेव्हा समाज चांगल्या दिशेला जावा, चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती संस्कार व्हावे याच्याबद्दल प्रयत्नशील असतो, तेव्हा काही समाजकंटक असतातच ना की ज्यांना हे चांगलं बघवत नाही, त्याचं प्रतिनिधित्व करणारे हे पात्र आहे.
हो. हम्म. <laughs> हम्म. बरोबर.
पण ऑब्व्हियसली आपल्याला सगळ्यांना ते पात्र माहिती आहे, मंबाजी शास्त्री.
खरंय. माहिती आहे, माहिती आहे, माहिती
तर हा ही भूमिका करतानाच मी म्हटलं तसं की त्याचा लुक वेगळा आहे, परंतु त्याचा परफॉर्मन्स सुद्धा तितकाच वेगळा आहे.
हम्म. हम्म.
तो एक वेगळ्या पद्धतीचा, त्याला एक हलका एक हल अगदी हलका एक ह्युमरचं एक हे आहे, त्यामुळे छान वाटलं मला, वेगळा खलनायक करण्याची एक मज्जा आली.
बरोबर. मजा आली.
हा,
आणि आता प्रेक्षकांना सांग तू की यावेळेला म्हणजे आवाहन कर की चित्रपट बघावा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Ajay Purkar. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमचा चित्रपट अभंग तुकाराम सर्वत्र प्रदर्शित होतो आहे. जरूर हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघा सगळे. मी आत्ताच म्हणलं तसं की तुम्हाला एक वेगळी ऊर्जा, वेगळं चैतन्य, वेगळे विचार घेऊन तुम्ही थिएटरमधनं बाहेर पडाल. आणि आत्ताच्या अत्यंत अशांत आणि डिस्टर्ब्ड वातावरणात समाज समाजात जे काही चालू आहे त्यातनं कुठेतरी आपण शांत व्हावं याच्यासाठी उचललेलं आमचं हे दुसरं पाऊल आहे.
हो. खरंय.
पहिलं पाऊल संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई होतं.
हो.
आणि हाही चित्रपट तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करेल, तुम्हाला शांत करेल, तुम्हाला नामस्मरणाचं महत्त्व पटवून देईल. आणि म्हणून हा चित्रपट स्वतःसाठी बघा, कोणासाठीही बघू नका, स्वतःच्या मनःशांतीसाठी बघा.
नक्कीच. <laughs> क्या बात आहे. खरंय.
तुम्हाला शांत वाटलं पाहिजे. अत्यंत स्वार्थी विचार या बाबतीत नक्की करा की मला शांत वाटलं पाहिजे म्हणून मला चित्रपट बघायचा आहे.
बर.
थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघा, अनुभव घ्या आणि जरूर आम्हाला कळवा की तुम्हाला चित्रपट कसा वाटला.
नक्कीच.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि शुभेच्छा पुन्हा एकदा.
येस.
धन्यवाद.
सर्व प्रेक्षकांना आणि सगळ्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस.
की दिवाळी तुमच्यासाठी अत्यंत आरोग्याची, लाभदायी जाओ, आरोग्यदायी जाओ, समाधानाची जाओ, त्यानंतर सुरक्षित जाओ, अत्यंत मोठ्या लाभाची जाओ.
वा
त्यामुळे अशीच मी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
वा, धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.